लाभासह मिळेल समाधान, केवळ रहा कर्मप्रधान. जीवन में परिश्रम का सामना नहीं करोगे तो भूख आपका पीछा नहीं छोड़ेगी. ही बाब कुंभ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अत्यंत बुद्धिमान लोकांची रास म्हणून कुंभ राशीची विशेष ओळख आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपासून स्वागत करते. आपण फेब्रुवारी 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव राशीतच विराजमान आहेत. मूळ पत्रिकेत चंद्र ज्या राशीत आहे त्या राशीवरून जेव्हा शनिदेव गोचर करीत असतात तेव्हा ते तुम्हाला व्यक्तिमत्वात जबाबदारी आणा हे सूचित करतात. म्हणजे शनिदेवांची तुम्हाला दिलेली ती सूचना असते. साडेसातीचा हा तुमच्यासाठी दुसरा टप्पा सुरू आहे, जो साहजिकच परिश्रमाचा आहे. तुमची रास ही बुद्धिमान असल्यामुळे कोणतंही कार्य तुम्ही बुद्धिमत्तेने करतात आणि त्यात यश देखील मिळवतात. त्याच पद्धतीने या काळात तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीच्या धनस्थानात राहू ग्रह विराजमान आहे. राहू ग्रहाची वैशिष्ट्य वेगळी आहेत, म्हणजे आजच्या 21व्या शतकातील तो अत्यंत महत्त्वपूर्ण ग्रह मानला जातो. मात्र धनस्थानात आल्यावर धनहानी करणं, धन प्राप्त करताना संघर्ष करायला लावणं या बाबी देखील तो करत असतो. म्हणजे एकीकडे धनस्थानातील राहू तुमच्या मनात इच्छा निर्माण करतो की जास्तीत जास्त धन प्राप्त करावे आणि दुसरीकडे तो धनहानी देखील करतो, ज्यामुळे एक छुपा संघर्ष तुमच्या मनात निर्माण होतो. त्या संघर्षासह तुम्हाला वाटचाल करायची असते. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीच्या परिश्रम स्थानात गुरुदेव विराजमान आहेत.
म्हणजे धनेश धनाच्या धनस्थानात आलेले आहेत. त्यांच्या या स्थितीला आपण सकारात्मक बाब म्हणू शकतो. विशेष बाब म्हणजे गुरुदेवांना पत्रिकेतील सर्वात शुभ ग्रह मानलं जातं. ते आता परिश्रम स्थानात आलेले आहेत. तुम्ही बुद्धिमान आहात. ज्ञानाचा कारक ग्रह परिश्रम स्थानात आल्यामुळे तुम्हाला त्याचे शुभ परिणाम निश्चितच प्राप्त होतील. थोडक्यात हा काळ परिश्रमाच्या दृष्टीने तुमच्यासाठी लाभदायक राहील, त्याचा उपयोग करावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, जे तुमच्या या काळात लाभस्थानात विराजमान आहेत. पत्रिकेतील लाभस्थान हे इच्छापूर्तीचं स्थान असतं, म्हणजे वास्तूतून सुखशांती प्राप्त होणं, ज्या वास्तूमध्ये तुम्ही राहत आहात तेथून लाभ प्राप्त होणं, तुम्ही वास्तूतून एखादं कार्य करीत असाल तर त्या कार्यात यश प्राप्त होणं, असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. या काळाचा लाभ घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते देखील या काळात तुमच्या लाभस्थानामध्ये विराजमान आहे. मात्र 10 तारखेला ते राशी परिवर्तन करून तुमच्या व्ययस्थानात प्रवेश करतील, ज्यामुळे या काळात तुम्ही शिक्षणासाठी खर्च कराल, संततीवर तुमचा खर्च होईल. आता खरं तर ही जबाबदारी असते, कारण त्यातून संततीचा विकास संभवतो, म्हणजे संततीच्या शिक्षणावर तुमचा खर्च होईल. इष्टदेव आशीर्वाद देतील. थोडक्यात हा महिना सुख आणि समाधानाचा राहील. फक्त इथे जबाबदाऱ्या पूर्ण करताना कुंभ जातकांनी कमी पडू नये. तुम्ही आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करा, म्हणजे सर्व गोष्टी सकारात्मक होतील, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल, कारण या महिन्यात तुम्हाला आरोग्याकडून पूर्ण साथ प्राप्त होईल. या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील. कधी कधी काय होतं की आपण अनेक स्वप्न पाहतो, म्हणजे येणाऱ्या महिन्यात आपण खूप चांगल्या प्रकारे कार्य करू, एखादी गोष्ट प्राप्त करू, मात्र तेव्हा नेमकं आरोग्य साथ देत नाही. मात्र या महिन्यात तसं होणार नाही. त्यामुळे तुम्ही छानपैकी महिन्याचं नियोजन करा. या महिन्यात काय काय कामं करायची आहेत त्याची आखणी करा, त्यानुसार कार्य करण्याचा प्रयत्न करा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. हितशत्रूवर तुम्ही आपल्या बुद्धिमत्तेने विजय प्राप्त करणार आहात. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना लाभदायक राहील, त्याचा उपयोग करावा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना यशाचा, लाभाचा, समाधानाचा म्हणता येईल.
म्हणजे नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला या महिन्यात यश प्राप्त होईल. अर्थात आपण जेव्हा कार्य करतो तेव्हा प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष किंवा कमी जास्त लाभ आपल्याला मिळत असतो. मात्र लाभासह जेव्हा समाधान प्राप्त होतो तेव्हा तो महिना विशेष आनंदाचा ठरतो. या महिन्यात तुम्हाला लाभासह समाधान देखील प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानावर गुरुदेवांची अमृत दृष्टी पडत आहे. ती केवळ भाग्यस्थानावर नाही तर लाभस्थानावर देखील आहे. त्यानंतर भाग्येश लाभस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे तुम्हाला भाग्याने लाभ प्राप्त होईल. याशिवाय राशी स्वामी राशीत विराजमान आहे. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्म अधिपती देखील लाभस्थानात विराजमान आहे. गंमत असते बघा पत्रिकेत, म्हणजे कर्म अधिपती जेव्हा लाभस्थानात विराजमान असतो तेव्हा ते तुम्हाला एकच सांगतात की तुम्ही कर्म करा, लाभ तुम्हाला प्राप्त होईल. त्यानुसार लाभाच्या विविध संधी तुमच्यासाठी उभ्या राहतात, ज्यामुळे तुम्ही योग्य दिशेने सुयोग्य प्रगती करण्यासाठी समर्थ होतात. थोडक्यात या महिन्यात तुम्ही प्रगती करण्यासाठी समर्थ होणार आहात, त्यातून योग्य लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल. या काळात तुमचे लाभेश परिश्रम स्थानात विराजमान आहे, कर्म अधिपती लाभस्थानात विराजमान आहे. हे सर्व ग्रह तुम्हाला सूचित करीत आहेत, तुम्ही आपल्या कार्याकडे लक्ष द्या, यश तुम्हाला मिळणार आहे. ही बाब कुंभ राशीच्या जातकांनी लक्षात घ्यावी. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीच्या व्ययस्थानात सप्तमेश आलेला आहे. सप्तम हे जोडीदाराचं स्थान असतं, त्यानुसार प्रवास करणं, कुठेतरी लांब जाणं अशी इच्छा जोडीदाराच्या मनात निर्माण होईल, जी योग्य देखील असते. कदाचित तुम्ही धार्मिक स्थळी भेट द्याल, एखाद्या नैसर्गिक स्थळी पर्यटनासाठी जाल, त्या प्रवासातून तुम्हाला मानसिक समाधान प्राप्त होईल. अर्थात त्यावर खर्च देखील करावा लागेल, मात्र त्यातून प्राप्त होणारं मानसिक समाधान हे मोठं असेल. इतरही कारणावर तुमचा खर्च होताना दिसत आहे. विशेषतः हॉस्पिटलचा लहान मोठा खर्च लागू राहील. याशिवाय घरगुती खर्च जे दर महिन्याला लागू असतात ते करावे लागतील, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कुंभ जातकांसाठी 11, 19 आणि 28 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. तर 8, 17 आणि 26 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसामध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता कुंभ जातकांसाठी शनिदेवांना प्रबळ करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. तुम्ही दर शनिवारी सकाळी सूर्योदयाच्या आधी पिंपळाच्या वृक्षाखाली तेलाचा दिवा लावावा, दूध व धूप अर्पित करावं, ज्यामुळे साडेसातीतील कष्ट कमी होतात. म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करायला हवा, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने फेब्रुवारी 2024 हा महिना कुंभ जातकांसाठी कसा राहील, किंबहुना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.